विधानसभेची वारी या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. अ, येत्या काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुकी लागणार आहेत आणि नेमके आम्ही आढावा घ्यायला आलेलो आहोत पूर्व नागपूर अ, अ, विधानसभा क्षेत्रात. ते आमदार कृष्णाभाऊ खोपडे मागील पंधरा वर्षापासून इथे सतत आमदार आहेत आणि नेमकं जर बघितलं गेलं तर त्यांना कार्यसम्राट असं म्हणतात. तर काय काय कामं केली आहेत त्यांनी या पंधरा वर्षात आणि मागील पाच वर्षात अ, कश कसा विकास राहिला पूर्व नागपूरचा, त्यांच्याचकडून जाणून घेऊया. अ, भाऊ, वि अ, विधानसभेवारी कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. मागील पाच वर्षाची गोष्ट केली आणि त्याचे अ, मागचे दहा वर्ष, मागील पाच वर्षात एकदम सुपर इंजिनसारखे कामं झालेत असा दावा करण्यात होतो. काय काय कामं झाली?
नाही, पूर्व नागपूर आपण दहा वर्ष अगोदरचा पूर्व नागपूर पाहिला असेल ना, दहा वर्षाच्या नंतरचा पूर्व नागपूर पाहिला असेल, आपल्याला फार मोठ्या प्रमाणात बदलाव. देश आझाद झाला तेव्हापासून तर दोन हजार नऊपर्यंत काँग्रेसचेच आमदार होते, खासदार होते, मंत्री होते, पंचवीस पंचवीस वर्ष होते, परंतु पूर्व नागपूरला अंधकारमय त्यांनी सोडून दिलं. निवडणुका आल्या का डमरू वाजवायचं, सहा महिने पहिले आरट्या पार्ट्या देऊन आपली दुकानदारी चालवण्याचं काम अनेक काँग्रेसी नेत्यांनी केलं. परंतु दोन हजार चौदामध्ये राज्यामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि केंद्रामध्ये गडकरी साहेब मंत्री झाल्यानंतर लगातार नागपूर शहराच्या आणि पूर्व नागपूरच्या विशेष करून या दोन्ही नेतृत्वांनी पूर्व नागपूरकडे जास्त भर दिला. कारण पूर्व नागपूर हा एकदम मागासवर्गीयाच्याच हिशोबाने हा पूर्व नागपूर होता आणि म्हणून पूर्व नागपूरला या दहा वर्षामध्ये इतके मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला आणि इतके मोठ्या प्रमाणात पूर्व नागपूरमध्ये प्रोजेक्ट आपण आणले आणि त्या माध्यमातून आज तुम्ही कोणत्याही भागामध्ये गेला तर तुम्हाला डेव्हलपमेंटचे कामं हे मोठ्या प्रमाणात दिसते. पूर्व नागपूरमध्ये पाण्याची समस्या ही फार मोठी होती. आज आम्ही अठ्ठ्याण्णव टक्के टँकर मुक्त केलं. हे काँग्रेसवाले टँकरपासून राजकारण करत होते, हे टँकर माफिया होते, यांची आम्ही टोटली दुकानदारी बंद केली. अधिकांश लेआउटमध्ये जितके बी पूर्व नागपूरमध्ये लेआउट आहेत त्या सगळ्या लेआउटमध्ये कोणत्या ना शंभर टक्के म्हणणार नाही, लेकिन मोठ्या प्रमाणात आम्ही विकासाचे रस्ते असेल, डांबरीकरण असेल, डब्ल्यू बी एमचे रस्ते असेल, वॉटर लाईन असेल आणि मोठ्या प्रमाणात आम्ही काम केलं. तुमच्या पारडी, भरतवाडा, पुनापूर या भागामध्ये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आम्ही त्या भागामध्ये बी आम्ही काम केलं. कारण आउटर भागामध्ये नगरसेवक असो की आमदार असो, त्याला काम करण्यास नियमाप्रमाणे फार अडचण होते. जोपर्यंत शासनाकडून निधी मिळत नाही तोपर्यंत आपण विकासच करू शकत नाही. आणि म्हणून राज्य सरकार असेल, केंद्र सरकारच्या वतीने पूर्व नागपूरकडे विशेष रूपाने लक्ष आमच्या दोन्ही ने नेतृत्वाने दिलं. आणि आज आपण पाहत असेल पूर्व नागपूरमध्ये मेट्रो आली, सेकंड टप्पा आता उमियाधामकडे झाला, त्याची टेंडर आता ओपन झाले. ओव्हरब्रिजचं जाला आता पूर्व नागपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणात झाला आहे. पारडी ओव्हरब्रिज सुरू झाला आहे. पुन्हा सातशे एक्क्याण्णव करोड रुपयाची ब्रिजचे मान्यता झाली, तेही तुम्ही पाहत असाल नंदनवन या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात तेही कामं सुरू आहे. आपण नागपूर शहराचे दोन भाग करून आर टी ओचं कार्यालय आणलं. तिकडे शांतीनगरमध्ये गेलं तर शांतीनगरच्या ओव्हरब्रिज डायरेक्ट उत्तर नागपूरला निघणारा तोही आपण सुरू केला. हो, हे सगळं याच वर्षी, या पाच वर्षामध्ये तेही आपण सुरू केलं. शांतीनगर ते डिप्टी सिंगल अंडरब्रिजचं बी काम आपण त्या ठिकाणी केलं. डिप्टी सिंगलमध्ये बी ओव्हरब्रिजचं काम सुरू आहे. भांडेवाडीमध्ये बी ओव्हरब्रिजचं काम सुरू आहे. गोरगरीब लोकांच्या ज्या झोपडपट्ट्या होत्या त्या झोपडपट्ट्याच्या सगळ्याच लोकाला आपण रजिस्ट्र्या करून दिल्या. भूतो ना भविष्य ठरणारे कधी न होणारं काम लोकाले काँग्रेसवाले मूर्ख बनवत होते, सिर्फ कार्ड देऊन त्यांना चुत्या बनवत होते आणि मतं घेत होते. आम्ही सगळ्या झोपडपट्टीधारकांना रजिस्ट्र्या करून दिल्या आणि त्यांच्या मालकी हक्क त्यांना आम्ही दिलून दिलं.
आणि तरी जर बघितलं गेलं तरी तुम्ही अ, पूर्व नागपूरमध्ये स्मार्ट सिटी आणली अशी बोलता, पण त्यावर ताशेरे ओढले जात आहे. स्मार्ट सिटीचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता तिथे विकास नाही झाला असे विरोधक करत आहे. आणि आता सध्याला अ, परिवर्तन यात्रा सुरू आहे काँग्रेसची, त्यावरही खूप अ, बवाल झालेला आहे.
नाही, मी परिवर्तन यात्रा कुठं सुरू आहे मला आतापर्यंत तर कोणच सांगितलं नाही, निघाली का नाही निघाली हेही माहीत नाही. मी आपल्या कार्यकर्त्यालाही सांगितलं, परिवर्तन यात्रा तुमच्या भागामध्ये आली तर तुम्ही त्यांचं स्वागत करा, स्वागत करा आणि त्यांना विचारा का तुमचे एवढे नेतृत्व तुमच्या पूर्व नागपूरमध्ये होतं, तुम्ही काय केलं? एखादा प्रोजेक्ट तर सांगा, एखादं काम तर सांगा. या तीन या तीन तीन या या तीन वर्षामध्ये मागचे सो पहिलेचे सोडा, लेकिन या तीन वर्षामध्ये तरी एखादं काम सांगा, एखादा प्रोजेक्ट तरी तुम्ही सांगा. हे यात्रा फात्रा निघाली का नाही निघाली आतापर्यंत तर माझ्या कानावर आली नाही. कधी निघाली काय निघाली भ भगवान जाणे. स्मार्ट सिटीचा जो आपण उल्लेख केला, हेच काँग्रेसवाले आहे का ज्यांनी गो बॅक म्हटलं होतं, हे स्मार्ट सिटी गो बॅक म्हणे, कारण हे सगळे भूखंड माफिया आहे, हे सगळे भूखंड माफिया आहे, यांचे मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये भूखंड होते आणि म्हणून स्मार्ट सिटी गो बॅक म्हणे. आणि दोन हजार अठरामध्ये जेव्हा स्मार्ट सिटीची सुरुवात त्यावेळेस झाली त्यावेळेस स्मार्ट सिटीची कामं तडाख्याने सुरू झाली. मधल्या काळामध्ये गो तुकाराम मुंडे आले, त्यांनी स्मार्ट सिटी बंद केली.
मग पुन्हा यांचं सरकार आलं उद्धव ठाकरेचं, पालकमंत्री नितीन राऊत होते, त्यांनी स्मार्ट सिटी बंद केली आणि पुन्हा आमची सरकार आल्यानंतर पुन्हा आम्ही स्मार्ट सिटीच्या कामाची सुरुवात फार तडाख्याने त्या ठिकाणी केली आहे. तुम्ही अगर गेले तर तुम्हाला दिसेल, आज त्या ठिकाणी स्मार्ट पोलीस स्टेशन तयार झालं आहे, स्मार्ट तुमचं फायर ब्रिगेड तयार झाला आहे, स्किल डेव्हलपमेंटचा फार मोठा हॉल तयार झाला आहे, फायर आणि पोलीसवाल्याकरता तिथं हाऊसिंग त्या ठिकाणी तयार झालं आहे, त्याचे उद्घाटन आता लवकरात लवकर त्या ठिकाणी होणार आहे. वाठोड्यामध्ये आम्ही तीनशे बेडचं सावरकरजीच्या नावाने आपण हॉस्पिटल आणलं. तुम्ही जर गेलं असेल तर आता ते एक दोन स्लॅब बहुतेक झाल्या असेल तर तडाख्यानं त्या ठिकाणी काम सुरू आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीने ते काम त्या ठिकाणी सुरू आहे. समोर सि सिम्बॉसिक आला आहे, बेवडिया सुतिकागृह हे कोटा कॉलनीच्या रोडवर आहे, तुमच्या या मेन रोडवर, त्याची काम आता आठ दहा दिवसामध्ये तेही काम आम्ही सुरू करत आहोत. तुमच्या वाठोड्यामध्ये तर अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आपण त्या ठिकाणी आणले. आता पुन्हा एक इंटरनॅशनल लेवलची शाळा पुन्हा आपल्या पूर्व नागपूर त्या सिम्बॉसिकच्या समोर येऊन राहिली, त्याला बी चाळीस एकर जागा बहुतेक दिली आहे, त्याच्याही जी आर निघाला, ते लवकरात लवकर तेही काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि म्हणून एक एकंदरीत तुम्ही पाहिलं असेल तर आज पूर्व नागपूर ज्या पद्धतीने दहा वर्ष पहिले होता ना, आज दहा वर्षाच्या नंतर पूर्व नागपूर काफी बदलाव आपल्याला.
मग असं का बरं की तुमच्याच महायुतीचे एन सी पीच्या नेत्या तुमच्यावर ताशेरे ओढत आहे, आरोप करत आहे? आबा पांडेंनी आता मध्यंतरी अ, ताशेरे ओढले होते नेमके.
नाही, कसं आहे ते ज्या ज्या भागातल्या नगरसेविका होत्या त्यांनी त्या भागामध्ये काय केलं ते तर त्यांनी सांगावं. त्या मध्य नागपूरच्या मी नगरसेवक होतो, त्यांच्या घरासमोरचा रस्ता मी सिमेंट कॉन्क्रीटचा बनवला. मी जेव्हा नगरसेवक झालो तर त्यांच्या घरासमोरचा रस्ता मी बनवला. आबा पांडे नाव नाही घेत मी, त्यांच्या घराच्या समोरचा मी रस्ता बनवला. आणि मागच्या वेळेस तुम्ही हे पाहिलं असेल का मध्य नागपूरमध्ये बी त्यांनी हा अशाच प्रकारचे धंदे त्यांनी केले होते आणि विधानसभेची निवडणूक लढली आणि चार हजार वोटं त्यांना मिळाले होते. आता ते जहर इकडे फैलवण्याचा ते प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. मला त्यांना विनंती आहे का तुम्ही चुनाव लढायचा चुनाव लढा, लेकिन लोकांमध्ये जहर नको फैलवा, आपसामध्ये जातीवादीचे जहर तुम्ही फैल फैलू नका. कुठं जाईन तर ते एस सीचं उदाहरण देते, कुठं जाईल तर मुस्लिमाचं सांगते, कुठं जाईल तर हिंदी सायडरचं सांगते. हे जहर फैलवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं, याच्यात काही फरक पडत नाही. आणि निवडणुका लढायची आहे तर लोकशाही पद्धतीनं लढा, अखेर तुमच्या आणि आमच्या हातात राहत नाही. अखेर निर्णय तर जनतेलाच करायचा आहे, अखेर नि निर्णय करता जनताच आहे. अगर मी काम चांगलं केलं असेल तर मले देईन, नाही केलं असेल तर मला घरी बसेल.
मला घरी बसेल. परंतु जे जे शब्द आम्ही दिला होता, जे जे जनतेला आम्ही शब्द दिला होता, अधिकांश आम्ही त्याच्यामध्ये कामयाब झालो. आणि तुम्ही पूर्व नागपूरचा दौरा करा, तुम्हाला अनेक प्रकारचे कामं त्या ठिकाणी.
अशा लोकांपासून तुम्हाला खतरा नाही आहे की महायुतीचेच नेते तुम्हाला प- तुम तुम- तुमच्यावर तुमच्यावर टार्गेट करत आहे, दुसरीकडे काँग्रेस परिवर्तन यात्रा करत आहे, धोका निर्माण नाही झालेला आहे का?
नाही नाही मी आपल्या आयुष्यामध्ये मी आपल्या आयुष्यामध्ये माझ्यासमोर कोण उमेदवार उभा आहे याची मी कधीच पर्वा केली नाही. मी जेव्हा नगरसेवक इच्छा सतरंजीपुराचा होतो त्यावेळेस सतीश चतुर्वेदी हा पॉवरफुलमध्ये होते, पॉवरमध्ये होते. पन्नास टक्के मुस्लिम होते आणि वीस टक्के इथं बौद्धभाई होते. त्यावेळेस त्यांच्यासोबत चतुर्वेदीसोबत लढाई करून मी इथून नगरसेवक झालो. आणि त्याच्यामुळे कोण माझ्यासमोर उभा आहे ना कोण काय याची मी कधीच चिंता करत नाही. मी आपल्या कामावर विश्वास आहे, जनतेवर माझा विश्वास आहे. जनतेल जनतेला माहीत आहे का हे काम कोण करू शकते. आणि म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल का लोकसभेमध्ये बी नागपूर शहराची सगळ्यात जास्त मतं गडकरी साहेबाला मिळाले, सगळ्यात जास्त लीडसुद्धा पूर्व नागपूरमधून साहेबाला मिळाले. आणि हे कामं जे आहे ते सांगते का कृष्णा खोपडेने कुछ नहीं किया, उन्होंने गडकरी साहब ने. अरे गडकरी साहेब फडणवीस साहेब आमचे नेते आहे ना, काय तुझे थोडी नेते आहेत, आमचेच नेते आहे. आम्ही केंद्र आणि राज्य सरकारकडून पैसे आणतो, तेच आम्हाला पैसे देतात, आमचे ने नेतेच ते आहे. या विषयाला काही अर्थ नाही आहे. आणि ते स्वतः आघाडीमध्ये आहे का आघाडीच्या बि बिघाडीमध्ये आहे? अगर त्यांनी आघाडीमध्ये न असेल तर त्यांनी त्याच्यातून राजीनामा द्यावा. महिला आयोगच्या काहीतरी त्या सदस्य बी आहेत, ती तिथून राजीनामा द्यावा. चितबी मेरी पटबी मेरी हे कधीच चालत नाही. चितबी मेरी पटबी मेरी हे कधीच चालत नाही. त्यांनी चुनाव लढावं, आम्ही त्यांचं स्वागत करू.
नेमकं जर बघितलं गेलं तर शांतीनगरचे काही काम आहेत, ते तुम्ही केलेले काम आहेत, त्यातला कुठे ना कुठे तुमचे विरोधक त्या- त्यावर शिक्कामोर्तब करत आहे, अशी काही घटना आता मला बघायला मिळाली.
नाही, कसं आहे, मी शांतीनगरच्या तुम्ही परिसरचा दौरा केला असेल, शांतीनगर प्रभाग एकवीसच्या भाग आणि प्रभाग पाचच्या भाग, या संपूर्ण भागामध्ये मी पंच्याण्णव शहाण्णव टक्के सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवले आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवले आहे. आता दोन चार चेंबर त्याच्यातले काही राहिले असेल, काही आणि तुटफूट झाली असेल, ते हो ते होतेच, तुटफूट झाली असेल आणि कोणी येऊन तिथं महाजनकी करते, लोकं सांगते की काय ये आमदार साहब ने रोड बनाया, तुम एक दो चेंबर में वो नगरसेवक ने बनाया, हे नगरसेवक ने बनाया. हे आता कसं आहे, हे चिल्लर राजकारण झालं. हे चिल्लर राजकारण करायचं तर मोठं काम करा ना. हे दोन चार हजाराच्या चेंबरवर राजकारण काय करता? करायचं असं मोठं काम करा, मोठं काम करा ना, काही करून तर दाखवा. जे लोक तिथं हे करतात त्यां त्यांना तर विचारा का तुम्ही ना पाच वर्षामध्ये तुम्ही ना केलं का?
केलं का? जे जे नगरसेवक इतके आहे त्यांच्या घरासमोरचे रस्ते मी स्वतः केले. पाच वर्षात केले का त्यांनी? सांगावं तसंही. सिर्फ लोकांच्या बिल्डिंगावर नो नोटीस देण्याचं काम केलं, मलाई खाण्याचं काम केलं, हेच एक उद्योग ध धंदा त्यांनी चालवला चालवला होता. आणि म्हणून अशा आले लो लो लोकही जास्त रिस्पॉन्स देत नाही आणि मी याले या गोष्टीला घाब
शेवटचा प्रश्न, अ, येणाऱ्या आता विधानसभा निवडणुकी आहेत, अ, कसं बघता, कसं जाणारा, अ, आणि नेमकं पूर्व नागपुरात जेव्हा आम्ही सर्वे केला तर लोकांची इच्छा आहे की मंत्रिपद तरी कृष्णा भाऊला मिळावं, काय म्हणता?
नाही नाही लोकांची इच्छा तर आठ वर्षापासून आहे. अखेर नेतृत्वाला जे योग्य वाटते ते नेतृत्व <laughs> त्या ठिकाणी निर्णय करते. आता आता पुन्हा निवडणुका आल्या, पक्षाने संधी दिली तर पुन्हा लढूल आणि ज्यांले नाही दिली, ज्यांले दिली त्यांले निवडून आणू.
अ, विधानसभेच्या वारीत आपलं स्वागत होतं. अ, आमच्यासोबत होते कृष्णाभाऊ खोपडे, पूर्व नागपूरचे कार्यसम्राट आमदार आहेत ते. त्यांनी आपली भावना ठेवली आणि विरोधकांवर टीका केलेली आहे आणि त्यांनाही जाब विचारलेला आहे. कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह Mukesh Rao, V K B news, Nagpur.